मी प्रथम माझ्या दोन्ही मुलींचा परिचय करून देतो. ही माझी मोठी मुलगी आहे, ती तिचा परिचय करून देईल. सांग बेटा,
नमस्कार, मी अश्विनी सोनवणे. मी केशवनगर येथे मुलामुलींची भेटगाठ करून देत असते Parth Maratha Vadhu Var Suchak केंद्राच्या माध्यमातून.
तुझा संपर्क नंबर सांग.
माझा संपर्क नंबर आहे 9270202025.
आणि ही लहान मुलगी मनीषा, सांग.
नमस्कार, मी मनीषा पाटील. मी Parth Maratha engineer doctor Vadhuvar Suchak केंद्रामधून बोलते आहे आणि मी पुण्याच्या ऑफिसमध्ये असते शनिवारी आणि रविवारी. तर तुम्हाला जर माझ्याशी भेटायचं असेल, रजिस्ट्रेशन करायचं असेल तर माझा संपर्क नंबर आहे 7498606684.
आणि माझा सर्वांना नंबर माहीतच आहे, 9403414087. आज आपल्याकडं एक MBA शिक्षण झालेली मुलगी आणि मुलीच्या आई त्या आलेल्या आहे, त्या त्यांच्याबद्दल माहिती देतील. शिक्षण काय बेटा तुझं?
माझं ग्रॅज्युएशन BA BComमध्ये झालं आहे आणि मास्टर्स डिग्री आहे MBAमध्ये.
मास्टर डिग्री आहे. सध्या काही जॉब करते का?
हो, प्रोडक्ट बेस्ड कंपनी आहे. त्यामध्ये as a HR job करते.
बरं, हाईट किती? तुझी हाईट खूप जास्त दिसते,
माझी 5.6 आहे.
5.6. तर तुझी काय अपेक्षा आहे, मुलगा कसा पाहिजे?
मुलगा वेल एज्युकेटेड पाहिजे, निर्व्यसनी पाहिजे.
हां हां, आणि हायटेड पाहिजे, कारण कमीत कमी तो 6 फूट उंच असावा, कारण 5 फूट 6 इंच म्हणजे तो 6 फूट तरी असावा, सुंदर असावा, तुझ्या अनुरूपतेप्रमाणे असावा आणि वेल एज्युकेटेड असावा.
हां. हो, हो. येस.
अजून काही अपेक्षा ताई? जावई कसा पाहिजे? निर्व्यसनी पाहिजे.
निर्व्यसनी, कर्तबगार, दोघांचे विचार जुळावा असं छान संस्कारी.
हां, कर्तबगार पाहिजे, संस्कारी कुटुंब असावं.
हां.
पुण्या
आणि ते माळकरी आहे, तर माळकरी असला तर अजूनच चांगलं.
हां, आमचा माळकरी घराणा आहे सर्व. आमचे सगळे माळकरीच घराणे आहेत.
हां, म्हणजे धार्मिक कुटुंबातला असला तर उत्तमच.
हो, असेल तरी चालेल, असं काही नाही.
भले गळ्यात माळ नसेल पण खाणारा पिणारा नसावा.
हां, असं काही नसते की माळकरी घराण्याचे छान, असंही काही नसते.
हां, माळकरी जरी नाही पण तो खाणारा पिणारा नसा, समजदार असावा, अशी अपेक्षा आहे.
हं.
तर ताईची हाईट सुंदर, हाईट चांगली आहे, दिसायला सुंदर आहे आणि त्यांची परिस्थिती वेल सेटल आहे. तर ज्यांना असं सुंदर हायटेड मुलगी पाहिजे आणि पुण्याच्या ठिकाणी जॉब करणारी पाहिजे, त्यांनी 9403414087 हा माझा संपर्क नंबर आहे, माझ्याशी संपर्क करावा. अधिक माहितीसाठी मग तुम्हाला त्यांचा फोटो, बायोडाटा, सविस्तर माहिती मिळून जाईल. धन्यवाद.
धन्यवाद.